नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बघा केशरी रंग, तर केशरी रंगाची साडी घातलेली आहे. तर आजचं दिवाबत्ती जर बोललं तर पूर्ण परिधे केलेले आहे, जसं की रांगोळी, दोन दिवे लावलेले आहेत, तर भरपूर असं तेल घालून ठेवलेलं आहे आणि छान असं दिवे आणि समय लावले. फक्त <coughs> मी काय केले, तुळशीच्या घटाला आणि इथल्या घटाला पाणी शिंपडते आणि जे काय देवाचं प्यायचं पाणी आहे ते आणि आपलं कलश तांब्या ते मात्र स्वच्छ रोज घासून घेते आणि पाणी बदलून घेते, कारण की मी त्याच तांब्याने मी पाणी शिंपडत असते आपल्या घटाला. तर हळूहळू आपलं घट आता म्हणजे असं उमलायला लागलंय बरं का. हो, तुळशीतलं पण आता उमलायला लागलंय आणि भरपूर तर सगळं किचन वगैरे आवरून घेतले, भांडी वगैरे घासून स्वयंपाकाचं करून घेतले, भाज्या वगैरे. अजून काय करते तर पण असं छान रांगोळी काढलेली आहे, दररोजचे दररोज परीच काढते रांगोळी. <laughs> आणि गावातून एकसारखे फोन येतात फराळ करण्यासाठी, तर माझ्यासाठी मी काही फराळ केलेलेच नव्हते. तर दररोज एकाचा फराळ असतो आणि मिक्स असतो फराळ, एकाने देतं असं काय नाही. जसं की मी आता मी पहिल्या दिवशी कसं ना मी राजगिऱ्याचे लाडू वगैरे नेलेले, तसं कोण शाबू आणते, कोण वरी आणते, कोण आमटी आणते, कोण पापड आणते, काही आणते, पण आपापल्या मर्जीनं सगळं आणते, साखर सकट आणते. तर गेल्या वर्षीचा तुम्ही ब्लॉग बघा, तर फराळीचं केलेलं आहे मी आणि ते एक चुलीवरती सगळं केलेलं, वरीच्या आमटीचं, परत वरीचा भात कसं नेलोय, काय काय नेलो इथनं गावात, ते सगळं असं मी दाखवलेलं आहे. आणि आज आपले सोलापूरचे आई, अण्णा, वहिनी, भाऊ, श्रद्धू, अक्षू, स्वरा सगळेच येणार आहेत. तर तीन चारच्या नंतर येते. चला पटकन मी जाऊन येते, म्हणजे मला बाकीचं सगळं आवरायला असं येते. जसं तर बघा खाणं पिणं चालू आहे आमचं. आमटी कविता तेवढं उचलून द्या इकडं. या ह्या पाहुण्यांना टाटा करते. हिरोईनीची वेळ भाऊज आहे. मग नवरात्रामध्ये का नाही असंच असते बघा, मंदिरात गेले, मंदिरात थेट एका ठिकाणी हळदी कुंकवाला, तिथून आले, तिथले पाहुणे इथं आले. तर ओटीचा कार्यक्रम, चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि आता आपल्या इथे पण ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. दोन वाजले, भरपूर असा आभाळ आलाय, कपडे पण मला बाहेरचे काढायचे आहेत. बबलूला बबलू ओळख आहे. रत्नाकर भाऊ तर काय दिसतच नाही ती.
रत्नाकर भाऊ तिकडं आता लोटीच्या तिकडं आहे बघ.
अरे गडवी म्हणून राहिली ती का मग?
नाही असं.
तेव्हा पाऊस पडतोय, दुपारचे वाजले दोन. सकाळपासून नुसतं काम काम चालू आहे आणि चहा. तर काम कमी, चहा पाणी हळदी कुंकू आणि हे दिवस आहेत गडबड गडबड. बघा हे बघा, गॅसवरती चहा सांडून गेलाय. आणि एक गेले की एक गेले, तर एक तीन चार आत्या बिना चहाचं गेल्या. तर त्यांना म्हटलं चार वाजता या हळदी कुंकवाला, आपला हळदी कुंकू आहे त्यावेळेस सविस्तर करू. आणि कालच येताना आहेर उपचार आणलेले साड्या वगैरे, त्या आईने जे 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 काही साड्या घेतल्या त्यांचं जे आहेर आहे. चार वाजलेत, अखंड दिवस हळदी कुंकवातच गेला. थोडंफार डेकोरेशन असं केलं, एवढं तर व्हायलाच पाहिजे. आणि जे काय आहेराचं होतं ना आईनं आणलेलं एका बाजूला ठेवलंय, जेणेकरून पटकन मला जरी हातरले की हॉलमध्ये असं नेता येईल. तर राजगिरीचे लाडू, ॲपल आहेत आणि शेंगदाण्याचे लाडू, बरंच फ्रायचं पदार्थ आणि आईसाठी आहेर, मायासाठी आहेर, ह्यांच्यासाठी आहेर असं आणलेलं आईनं. तर इकडे किचन पण आवरून घेतले, भांडी असं घासून घेतले आणि थोडंफार बघा स्वयंपाकाची तयारी केली मी. जसं की बघा, जसं की मसाले भाताची तयारी, बटाटा स्वच्छ धुवायचा आहे, बटाटा कापायचा, काळा पडतो ना खूप लवकर चिरल्यानंतर. मोठा कांदा, हिरवी मिरची, आलं, परत आपलं टमाटर, खडा मसाला काढून ठेवले आणि इतकं तांदूळ काढून ठेवले. मसाले भात करावं म्हणते मी. आणि एकदमच कोथिंबीर बारीक करून घेतलेले. आणि पनीर करायचे, तर पनीरसाठी थोडे काजू घेतले, आलं घेतले, थोडंसं दोन चार पाकळ्या लसूण टाकणार ह्याच्यामध्ये आणि कांदा. तर कांद्याचं देठ राहिलेला आहे कामाच्या नादात. आणि टमाटर घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी ना मी भात करून घेणार आहे आणि पनीर एक फ्रीजमधनं काढायचं. कितीही ब जुना जरी फ्रीज असला, आपलं बर्फ बघा किती साचले, आठ आठ दिवसाला खाली करते, तर आणखी तसंच झालं. तर एके दिवशी हे काम मला करावं लागणार आहे. आणि नेहमी ना मसाले भातामध्ये मी तूपच वापरते आणि तुपामुळे खरंच भात अगदी सुटसुटीत पण होतो आणि चवीला पण असं खूप छान होतं. आणि मगाशीच मी जेव्हा भांडे घासायला बाहेर गेलेले होते ना, तर त्याच वेळेस कढीपत्ता आणून घेतलाय बागेतला आणि बटाटा पण कट करून घेतलेला आहे. तर चला, कुठले बारक्या एक चटई आणि एक दरी असा हातून की हा.
बारक्याच जरी हातरुया. बारक्या. हा.
आणि जिथं जिथं हळदी कुंकवाला गेलं, हा मोठे नको, जिथं जिथं हळदी कुंकवाला गेले होते ना तिथं तिथे बघा सकाळपासून पान आणि असे केळी वगैरे, पनीर मसाला विसरलेले, मला जायच्या अगोदर गावातनं आणून दिले मला परत.
मोठी करायची मोठी.
तर हे सगळं आता एकत्रच टाकणार आहे. आणि मसाला भाताची रेसिपी बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. आता पटकन आपलं मसाले भात करून घेते, मग बोलते तुमच्याशी. आणि पनीरच्या ग्रेव्हीसाठी तव्यातच मी मसाला आपला भाजून घेते. जसं की बघा थोड्याशा पाच सात लसणाच्या कळ्या घेतल्या आणि थोडंसं काजू घेतले, एक दहा बारा काजू, परत दोन तीन कांदे घेतले, दोन टमाटर घेतले आणि परत आलं घेतले आणि दोन एक आपल्या मळ्यातल्या छान ताज्या मिरच्या घेतल्या.
मसाला आपला गार झाला आहे बघा, अशा पद्धतीनं मी पूर्ण असं एक प्रकारचं तळून घेतल्यासारखंच केलं, कारण की तर एकीकडे पनीर शालो फ्राय करायला ठेवले, तर एका गॅसवरती आपलं पाणी गरम करायला ठेवले. मला तर का नाही आज प्रश्नच पडला, सांगते तुम्हाला. तर दोन हळदी कुंकू करून आले, फराळ करून आले आणि घरात दिवसभर बायकांची गर्दी चालूच आहे हळदी कुंकवासाठी. जसं जसं की बघा शेजारी हळदी कुंकू असले की चहा पाण्याला बोलवावंच लागतंय आणि त्या निमित्तानं हळदी कुंकू होऊन जाते. आणि आणखीन एक हळदी कुंकू आलंय, आता मलाच कळेना. तर आत्ताच आईला फोन केले, अंदाज बघावं म्हटलं कुठवर आहेत, तर यायला त्यांना बरोबर अर्धा तास लागतात, तर तिथं काही शक्यतो जायचं व्हायचं नाही. तो पण तूप टाकलंय आणि जिरे मोहरी आणि त्याच्यामध्ये ही जाईल सगळे आपली ही ग्रेव्ही. छान बघा तेल सुटतंय आणि काजूमुळे ना तर खूप छान ह्याला चवीला म्हणजे खूप छान असं हे लागतं पनीर. आणि तेल सुटेपर्यंत आपलं एकसारखं फिरवत राहते. आणि ह्याच्यामध्ये ना आता बघा एका बाजूला पूर्ण आपलं पनीर मसाला जाईल. तर ह्याच्यामध्ये ना पनीर मसाला, घरचं लाल तिखट, आंबार तिखट संपले कलरसाठी, आणि घरचा आपला काळा मसाला आणि मीठ एकसारखं हलवून घेणार. मग ह्याची शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये पूर्ण इकडे मसाले भात मस्त असं रेडी झालं आहे, अगदी सुट्ट असं आपलं मसाला भात रेडी झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेते आणि परत झाकण झाकून घेते. सगळ्यांना पुरवठा येण्यासाठी तर एवढं केलेलं आहे मी पनीर. तर चला तर फटाफटा सगळ्या बायकांना ना घरी जाऊन सांगायची तर गरज नाही, फोन केले की सगळ्या भावकीच्या बाया एकत्र जमा होतात आणि पटकन बायका असतात सोलापूरचे पण येतात. आणि प्लस आम्ही चहा करून प्यायचे, चहा करून पितो. हे आले तर आता मळ्यातलं बायकांसाठी चहा ठेवलाय, एकदम उकळून ठेवणार. तर असं छोटेवाले कप काढले, ह्या कपामध्ये मी देऊन टाकणार. आणि आपलं पनीर झाले अशा पद्धतीचं. आणि तयारी दाखवते तुम्हाला. आणि तयारी अशी दऱ्या वगैरे हातरले थोडीशी अशी हार, आणि आपली खुर्ची ठेवते बाजूला.
त्याला काय लागलंय ग?
हा तिथंच आहे दगडाला बांधले.
दगडाला बांधलेस? हा,
तर हे बघा सगळं अशा पद्धतीने ठेवले. तर आतमधले कॅरी बॅग फुटतील म्हणून येतं म्हणलेत, केले सगळ्यांना फोन, या म्हणले दोघीला पण.
काय म्हणली? हा. कविताला घेऊन ये म्हणली का?
हा हे वरचं कॅरी बॅग काढू काय, हिरव्या कॅरी बॅग काढू काय,
हा, मग काय?
हिरव्या कॅरी बॅग काढू का?
शाबू जरा ते ताटात येईल.
हाय की वटीला.
हा, मग ती कशाला काढायला? हा
आहा हिरवे हिरवे ट्रान्स काय दिसत नाही ह्यात काय आहे.
हा हा वरची वरच्या पिशव्या काढून ठेव.
आता काय राहिलंय, पान सुपारी आणि केळी ते येताना आणते ताई.
ती दुसरी परत परत ठेव दुसरी.
तुझं तू आण म्हणलं तू हम्म सावकाश काय ग.
लिली गाठ.
अरे राम, मग हे राहू दे, ह्याला राहू दे, ह्याला राहू दे. चला
करायचं.
आणते की सवितात्याकड शोभात्याकड मी बोलून आणलं पहिला.
होय, मग काय काय करायचं आपल्याला?
त्या
सविता.
जावं म्हटलं.
गावात तुम्ही तुम्ही नेलता
हा.
पण तिनं काय नेसलीच नाही ती.
का बरं? नेसून दाखव म्हणायचं.
गावात काय चार वाजले असतील.
काय नेसायच नाही.
चार वाजले असतील.
आमच्या जरा बसल्या होती घरात आणि चालले म्हटले मी तिकडं
तसं असे
हा, अशा ताईच्यात गेल्या.
कशाला आणली तुम्ही म्हणले. आणि सासू तर म्हटले की माझं
तिकडं गेल्या नव्हत्या, परत आत्या सारखं फोन यायला लागला.
पण थोडं बसून गेल्या.
आत्या म्हटलं तू तुम्ही येत आहे ते पाहुणे नाही ते यायच्या म्हणून.
पाहुण्या कशा यायच्या बरोबर.
हा, म्हणून मग परत शेवटी आई म्हणल्या जा
शांत आहे खरं पाहुणे.
आता कोणात गेलता?
की.
सगळ्या बायका येऊन बसल्यात. आमच्या डॅडीला किती लागले काम आहेत. अण्णा लागलाय काय? हा नाही ना, चला. <laughs> सगळे बायका येऊन बसले ते. अगं बाय ग बाय ग बाय ग, साळू माळू या शानी. अगं अगं अगं. चलो चलो. ए सावकाशाला आहेत ना बरं का. हम्म. ओक ओक लकी वरडाला आलाय. कोण आलाय कोण आलाय? ए लांबूनच हा सोनू, जवळ जाऊ देऊ नको, जवळ जाऊ देऊ नको, तरी पण जवळ जाऊ देऊ नको. सगळ्या बायका येऊन उशीर झाला आता. संध्याकाळचं स्वयंपाकाचं टायमिंग असतंय ग. आज लय हळदी कुंकू आमच्या गावात. तीन हाय ते माझं एक गेलेच नाही मी, म्हणून म्हणलं आता चला दरवाजा उघडते पाठीमागचं. चला. चावत नाही, चावत नाही, चावत नाही, चावत नाही हो अण्णा, नुसतं उड्या मारते. चला चला, हॉल भरले गच्च ना. ह्याला थांब, हे चहापत्ती हे काढा निवांत, काढा निवांत. दग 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 सगळं ठेवले बाई नेऊन. मला माहिती आहे असं गडबड होते म्हणून. वता वहिनी नाही तर वता. हा सगळं नेऊन ठेवू का मी पटकन? हे सुपारीचं मी काढले ते. बरं ठेव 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 ठेव, बरं ठेव. चलो ओके. काय ग बाई, शाबू शाबू देऊ का जरा वाटी लावून जरा मग? हा नसतं शाबू लावतो ते चालतंय. चलो चला एक हा
केळे येतात की सारख्या.
ताट असू दे, असू दे. तू केळे नाही.
त्यांना ते येते ना तुमच्या वाट्याला.
मशीनची कापड दहा नेसतात म्हातारी करते करते अजून.
आल्या का वहिनी? होय.
अजून करते अहो, अजिबात टाइम असेल आणि मलाच होईना. खरंच की अहो, आणि दिसत नाही आणि दिसतंय कसलं
दिसत लगेच.
आणा इकडे पलीकडे.
कसलं दिसतंय.
खाणं पिणं नव्हतं.
आणि एक देऊ द्या.
हा त्या हा, त्याच
मटरचं भलं मटर पडलं.
आणि मला दिलं होत नाही एवढं काम करते.
आज रविवार सुट्टी असल्यामुळे ना जे सर्व्हिसवाले वगैरे असतात ना, तर आज गोंधळ उठले. जसं की बघा, आपापल्या लेकीनं म्हणा, नातेवाईक, ननंद असो, बहीण असो, मावशी असो, त्यांच्या त्यांच्या जवळच्या रिलेटिव्हला ना भरपूर असं हळदी कुंकू येऊ लागले. आमच्या गावाकडे तर बरेच पद्धत आहे. आमच्यापेक्षा ना माझ्या माहेरी खूप पद्धत आहे. कारण की तुम्हाला मी कालच बोललेले होते, सोलापूरमध्ये जे सोरेगाव जिथं आम्ही राहतो ना, तर विजापूर रोडला अगदी म्हणजे जे काय असं कन्नड भाषिक लोकांचं आहे ना परंपरा, त्यांच्यामुळं आम्हाला पण तिथे सवय लागले ना, सर्रास लोक एकामेकांना कितीही गरीब असू द्या, कितीही जणू ना फुल पोशाख न का ना टॉवेल टोपी आणि फराळीचं देतात म्हणजे देतात, करूनच खातात पण देतात. आणि आपल्या इकडे पण पद्धत आहे. आता अलीकडे कसं तर आपापले जावई लेक, आपल्या ननंदबाई जे असेल तर आपल्या आपल्या रीतीनुसार साडी कपडे वगैरे असं नेतो आणि छान वाटतं ही पद्धत बरं का. तर <laughs> जोडी जोडीनं आयर करताना खूप छान वाटते. थोडंसं चेष्टा मस्करी बायका म्हटलं की येतच काय तर काय चालू असतंय बायका लोकांचं. तर आधी अण्णांनी ह्यांना आहेर करून घेतला. जसं की बघा साडी, टॉवेल, टोपी ह्यांचे कपडे सगळं एकत्र त्यांना आहेर करून झालं की मग म्हणजे आपल्याला आहेर करायला सोपं पडतं. तर <coughs> मी बसले परत खाली, तर वहिनी येऊन मला आहेर करतात. साडी वगैरे खूप छान आणली, मला खूप आवडली. मी आधी सांगून ठेवलेली काठपदर वगैरे काही नकोच, कारण की बघा सारख्याच काठपदर काठपदरपेक्षा त्यापेक्षा थोडीशी वेगळी काहीतरी आणा म्हटलं तर ब्रासोमधून साडी आहे, तुमच्याशी मी शेअर करणार आहे. दाखवण्यात वेळ गे म्हणजे वेळच नव्हता. तुम्हाला कसं सांगू, सकाळ उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ते एडिटिंग करण्यापर्यंत इतका कंटाळा आला होता ना, खूप असा कंटाळा आला होता. शेवटी ना नवरात्राचे दिवस आहेत, धामधुमीचे, दगदगीचे आणि आनंदाचेच दिवस आहेत. तर ह्या हळदी कुंकवामुळे नऊ दिवस कसं जात आहे ते सुद्धा अजिबात कळत नाही. संध्याकाळच्या आरतीला आज सुट्टी घेतलेली. आज दिवसभर बायका ह्याच बायका दुसऱ्या घरी परत तिसऱ्या घरी असं साठवलट चाललेलं आहे. तरी माझं एका ठिकाणचं हळदी कुंकू राह दोन ठिकाणचं हळदी कुंकू माझं राहिलेलं आहे. तर उद्या जाऊन त्यांच्या घरी हळदी कुंकू घेऊन येणार. तर हे बघा सईबाईचं शूट चालू आहे, तसं तिचं मस्ती पण चालू आहे, खोड्या चालू आहेत. आणि इकडं बघा भावकीचं गाव म्हटल्यानंतर जे माझ्या चुलत जावा वगैरे आहेत का, एक जण पान सुपारी देते, एक जण लाडू केळी देते, तर सगळे एकत्र अशी कामं करतो, त्यामुळे कुठलंही काम करायला सोपं पडतं. तर ह्या दोघी माझ्या सख्या चुलत जावा आहेत. तर मला ह्यांना आईंना तर आईनं साडी आणलेलीच होती. जे माझे सख्या चुलत जावा वगैरे आहेत ना त्यांनाही आईनं ना चांगले ब्लाऊज पीस वगैरे ओटीला आणलेले होते. तर इथं श्रद्धूचा कारनामा चालू आहे. तिकडं बायकांचा गोंधळ, तिचा एकटीचा तिचा गोंधळ चालू आहे. अख्खी अर्धी पाऊंडचा पावडरचा बाजार केलेला होता. बाजार केल्याचा केला, तोंडाला पण असं भरपूर लावलेला होता. तिचं तिचं खेळ चालू होतं एकटीचं.
आणि इकडे बघा आपलं चहा वगैरे देणं चालू होतं आणि जे काय ताईनं आणलं होतं ते सगळं फराळीचं दिलेलं होतं बरं का बायकांना. खूप छान असं वाटत होतं. आणि बाहेर पण थोडंसं वातावरण गार होतं, त्यामुळे इतकं गरमी जाणवली नाही. आणि दिवसभर ना सारखं पाऊस पडत होतं, तर थोडी झड यायची, ऊन यायचं, झड ऊन यायचं, दिवसभर असंच नित्यक्रम चालू होता. आणि इथं वहिनी ना माझ्या जावांच्या ओटी वगैरे भरून घेते. तर तुमच्याकडे पण असं नक्कीच असणार आहे. तर बऱ्याच ताईंचे कमेंट आलेले आहेत. तर तीन चार दिवस झाले बरं का, इतकं थकवा येतो अक्षरशः मला मोबाईल बघायला सुद्धा म्हणजे नकोसं वाटतं, इतकं कंटाळा येतो. एडिटिंग तेवढं कसं तरी करते बरं का. तर कमेंटना उत्तर मी हळूहळू देणार आहे, देणार पण हळूहळू देणार आहे. थोडंसं लोड कमी होऊ द्या. कसं होतंय, गावात जायचं, घरी यायचं, ह्याच्या घरी त्याच्या घरी, हळदी कुंकू प्लस आपल्या घरी असं आराधने वगैरे येतात. आता तुम्ही सकाळी बघितलं ना त्या मावशी आलेल्या, तर त्यांना आम्ही शाबू, शेंगदाणं, वरी असं मिक्स आणि तेल वगैरे असं देत असतो. तर दिवसभर असंच आमचं चालू आहे नित्यक्रम. आणि संध्याकाळी मी थकून जाते, त्यामुळं कमेंटचे उत्तर जरा द्यायला लेटच होणार आहे. तर हे बघा सगळं आमचं आवरावर असं चाललंय. चहा तर सगळे प्यायचं लागलेत. इथं आमची गप्पा गोष्टी चालू आहेत, काहीतरी काय मुलांचे वरून चेष्टा मस्करी.
डुम्मे काय केले मी?
तुम्हाला घातलं वाटीत? आ वाटीत घातलं? इतका चहा राहिला शिल्लक. ज्या ज्या माझ्या भावकीतल्या बायकांना सांगितलं होतं, आता बघा सगळीकडे एकाच ठिकाणी हळदी कुंकू होतं. इथं माझं भांडणं चालू आहे, माझा माझं सोडून तुम्ही दुसरीकडे का गेला, असं आमच्या चेष्टा मस्करी चालू आहे. एवढी चेष्टा मस्करी होणारच बरं का, कारण की बघा ही माझी चुलत सासूबाई लागते, पण किती छान बॉन्डिंग आहे बरं का. तर आमचं इथं चालू आहे, एवढं दररोज असतंय आमचं. तर जस जसं बायका येतील तस तसं हळदी कुंकू आणि जे काय आईनं आणलेलं होतं ना पान सुपारी राजगिरीचे लाडू, परत केळी वाटली. आणि हे बघा अजून एक आत्या आलेले आहेत. तर मी म्हटलं ना जस जसं येईल तसं तस तसं आपलं हळदी कुंकवाचं कार्यक्रम चालू आहे. तर माझ्या जावा पण मला मदत करतात, त्यामुळे इतकं काही जास्तीचा लोड येत नाही. श्रद्धू थोडीशी रडते, काय होते घरात जरा गर्दी आणि गरमी दोन्ही एकत्र, तिला काय सहन होईना, हे जरा रडारडी चालूच आहे.
मुलांना त्यातच आवडते वहिनी. तर श्रद्धा बायकांचं बघून एक नाही, तिला छोटूशा कपातच प्यायचंय. तर बाहेर ना वारं कावदान पण बरंच सुटलंय. वैना तुम्हाला ठेवलंय गरम, तुम्हाला अण्णांना. हा सावकाश पी, अंगावर गरम गरम पाडशील. आणि चहा नाही बरं काय, दूध आहे. हम्म तर साड्या वगैरे सोबत तुम्हाला ना परत दाखवते. खूप अशी घाई. श्रद्धू सांडले, श्रद्धू अण्णा, श्रद्धू श्रद्धू अण्णा लेकीच वाच. हे बघा गडबड गोंधळ. आले आले. आता आत्या करते चपाती रे. आधी श्रीखंड काढून घेते, लक्षात राहत नाही अनेक वेळा श्रीखंडच लक्षात राहत नाही. वहिनी मी चपात करते थोडाफार, काय मग तुम्ही वाडा पटापटा. चला ग.
ए डुमडे डुमडे, उषा फेकती डुम्मी. हा आता आता खाती मार, आता खाती मार. <laughs> चला चपाती करते मी, तवा ठेवून आले तुमचं कालवा बघून. गॅस केलाय चालू. तुला श्रीखंड आवडतंय? आवडतंय? चला आमच्या श्रद्धूला तर श्रीखंड आवडते. सगळ्याला एकत्र जेवायला देते, जेवण करा. अरे बाबा, चपात्या करू देत नाही रे, आत्याला चपाती करू देत नाही. घरातली कामं राहते ती. मग मला तसंच व्हायला लागले हो, सकाळपासून हळदी कुंकू पाठ टेकलेले.
ती ऑरेंज साडी आहे ना, फोटो मध्ये लाल वाटत होती.
कुठली ती? बारक बारक बारक्या
ऐ! कोण आहे ही? कोण आहे? कोण आहे? आह, तुझं पिल्लू आहे. आणि ही कोण आहे? आह, दीदी.
हा घ्या पनीर घ्या. पनीर होय होय, पनीर तर पनीर. शेवटी सगळे बच्चे कंपनी बाहेरच जेवायला आले. गार वातावरण, बाहेर गार आहे, आतमध्ये गरम आहे. ए बाडक्या, ए बाडक्या, जेवण कसे झालंय? तिथं लागले माझ्या बाबूला. हा नेलपेंट लावली. मग आत्याला नाही आणली? आत्याला पावडर लावू मी. मला तुझी नेलपेंट पाहिजे. नेलपेंट लावू नंतर. बर, स्वयंपाक कसं झालंय? छान का? पनीर छान झालंय? मसाले भात, पनीर पाहिजे का? चपाती तुला? चपाती चला, दोन चपातीची मागणी. अक्षू तुला? अक्षू चपाती? ओके, खावा खावा. चला तुला रे बाबू पाणी एक तिथं पाणी ठेवले मम्मानं. दोन तीन ह्या वहिनी. तर इकडं माझं गरम गरम चालू आहे आणि तिथं वहिनी वाढते सगळ्यांना जेवायला. तिकडं बाहेर पोरांचं जेवण चालू आहे. तर आमच्या जाऊबाई आल्या त्या उशीर. <laughs> मग काय करायचं, जसं येईल तसं भरायची वटी. आता फराळ करून जावं होत आहे. मस्तपैकी भाकरी करू मिळून मिळून. <laughs> माझी वहिनी आहे बरं का.
त्यांना बघते मी मोबाईल.
नाही असं बोला किंवा ओळख असलेलं ऐकत नाही. हा माझी वहिनी बी लय बोलके ती. हा तर इकडं माझ्या जाऊबाई आले होते ना, त्यांना पण थांबून घेतलं. म्हटलं फराळीचं करून जा. तर आईचं पण असतं ना नवरात्र, तर मी परत करणार म्हटलं. तर मी आई परत करू, आई जेवण करतात मी फराळीचं. आणि साईड बाय साईड वहिनींना पण जेवण करा म्हणून सांगितलं. इकडं लागलंच अण्णा भाऊला पण ताट केले, तिकडे हॉलमध्ये ठेवलंय. फराळीचं जर बोललात, वरीची भाकरी, बटाट्याची सरभरीत भाजी, परत राजगिऱ्याचा लाडू होता, शेंगदाण्याचा लाडू होता, जे काय शेंगदाण्याचा लाडू, राजगिऱ्याचा लाडू, केळी, ॲपल, हे सगळं ताईनं आटलेलं होतं. फक्त माझी भाकरी आणि बटाट्याची भाजी होती.
आणि वरीचे पापड होते. तर एवढं सगळं फराळाचं दिलेलं होतं दोघींना खाण्यासाठी. आणि इकडं ह्यांना सुद्धा बसवलं जेवणासाठी. बाहेर बरीच गर्दी आहे कट्ट्यावरती, ह्यांचे काही मित्रमंडळी वगैरे आलेले आहेत. तर म्हटलं चला वहिनी तुम्ही जेवण करून घ्या, मी ह्या तिघांना बघते जेवणाचं. तर तिथेच बसून आपलं जेवायचं वाढायचं चालू आहे भाऊ अण्णाला आणि ह्यांना. पुढे जरा लवकरच जायचं ना, उशीर होते, त्यामुळे जेवणाची इतकी घाई चालू आहे. आता सगळीकडे थोडंसं सोळाचं सुळसुळीट आहे ना आमच्याकडे, त्यामुळे म्हटलं लवकर गेलेलंच बरं आहे, लांबचं रूट आहे शेवटी. आणि इकडं बघा सगळ्यांची जेवणं झाली, भांड्यावर गोळा करून ठेवली आणि ह्यांची जायची तयारी चालू आहे. तर एकामेकांचा आशीर्वाद घेणं चालू आहे. आमची साक्षी बघा रुसून फुगून बसली, रुसूबाई रुसूबाई म्हणते आत्याकडे राहायचंय आत्याकडे राहायचंय. तिला म्हणते नेक्स्ट टाइम येतो, एक तर दिवाळीत किंवा उन्हाळ्यात. तर इथं <laughs> लहान मुलांना कसं सई परीमुळं आणि लक्की आहे, त्यामुळे त्यांना ना इथं राहावंसंच वाटते. एका वयाचे आहेत आणि उन्हाळा सुट्टीत येऊन राहून गेलेले आहेत ना मुलं, त्यामुळे त्यांना इथं राहावंसंच वाटतंय. अक्षय तुम्हाला तर माहितीच आहे, अगदी व्यवस्थित असं राहते. स्वराज तर काही विषय नाही, स्वरा मोठी आहे, स्वरा राहू शकते. बघा कशी नटली आहे. ए श्रद्धा लिपस्टिक दाखव ग, तू खूप छान तयार झाले. हे बघा किती छान मेकअप केला आमच्या बाळानं. आणि पिंकी टिंकी घेऊन चालले इथले. घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जाते.
कोण कोण पिंकी?
<laughs> अवघडच आहे. अरे सगळे आता निघाले. ओ अण्णा घेऊ दे, अहो घेऊ द्या हो. <laughs> देते. ओ अण्णा घेऊ द्या हो. आ ए अयो एका शब्दानं ऐकली बघा वहिनी, नको तर नको. आणि विराज विराज एक तास झालं वेटिंगवर, ह्यांचं कवा होतंय कवा होतंय. आणि करू नका बर का, एका बाजूलाच. तर अक्का पण काय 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 दिले माहेर तिच्या शेतातलं, मी माझ्या शेतातलं, ही एवढी सगळी माणसं. बॅटरी का सगळं गाडीत सामान बसवलंय कसं तरी कसं तरी. आता एवढी माणसे कसं बसते ते काय माहिती.
मी गाडी पुढे जातो, गाडी
हा हा सावकाश सावकाश. मुलांना तुम्ही झोपा आता. आई आई ना ऐकू येत नाही रे.
सेम नंबर आहे साठ वीस म्हणजे सिक्स्टी आणि ट्वेंटी.
आई येतो म्हणलं. ए त्यांचं घेऊ का?
चला हा सावकाश जावा, गेल्यावर फोन करा वहिनी.
या चल
आई वहिनी हाक मारते.
चला
हा ओके बाय बाळा.
दिवाळीची सुट्टी असते.
सो अक्षु श्रद्धू बाय.
आता असं जातो.
हा जावा सावकाश.
आई येऊ मग? पैसा येऊ का?
तासात जाताय तुम्ही. बाय पिलू. बघ पडशील खिडकीत बाहेर. चला चला, तुमची पोटपूजा झाल्या, माझ्या आईची राहिली आहे.
आई.
चला हा चला, अं, गेले सगळे सोलापूरचे. बरोबर साडेआठ वाजलेत, मी आणि आई राहिलोय. तर अं, बघा, खूप दिवसांनी संध्याकाळचं मी फराळ घरात बनवले. आज चौथी माळ असणार आहे, चौथी, हां चौथीच आहे. तर म्हटलं चला, आज सगळ्यांच्या नादानं माझी जाऊबाई पण आली होती, ते पण फराळ करून गेले, छान वाटलं. प्रत्येक बाई आलते घरी, ते पण छान वाटलं. सगळे मस्त जेवून गेले आणि अण्णांना मसाले भात खास करून खूप असं आवडलं. तर इथेच आपला व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की आई पण जेवायची आहेत, मी फराळ करायची आहे. बटाट्याची भाजी आणि भाकरी काय काय आईनं पण आणलेलं आहे, ते पण खाऊन घेणार. भरपूर अशी भांडी आहेत, तर सगळं आवरून घ्यायचं आहे. आवरायचं असं काय राहिलं नाही, माझ्या वहिनीनं सगळं पसारा सगळं गोळा करून गेलेली आहे बरं का. तर चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बाय.